एक नंबर येते.
एक नंबर आहे बस.
हा.
तुमच्याकडे त्यांचीच हवा आहे.
हा.
गावित साहेब का बरं नाही?
ते आता त्यांनी बी मागं उभे होते ते, त्यांनी काही विकास केला नाही, त्याबद्दल नाराजी आहे आमची. नितीन भाऊंनी यावर्षी मस्त काम केलं.
काय काय कामं झाले आपल्याकडे?
रस्त्यांचे कामं झाले, फरच्या झाल्या.
बुद्ध व्यवहार दिला इथं राजवाड्यामध्ये. असं सिडकोमध्ये जा, प्रत्येक ठिकाणी सभामंडप दिलेला आहे. चोमड्यांमध्ये सभामंडप दिला. तुम्ही आपण प्रत्येक वार्ड चेक करा, असं एकही वार्ड नसत त्या वार्डात काम नाही दिलेलं असं.
तुमच्याकडे?
नितीन भाऊ पवार.
नितीन भाऊ पवार कशाबद्दल?
चांगले कामं केले त्यांनी, त्याबद्दल.
तुमचं मतदान कोणाला?
नितीन भाऊ पवारांना.
भरपूर विकास झालेला आहे.
हा.
माझं मत आता तुम्हालाही सांगलं आणि मी कशाला देईन हे तुम्हाला काय सांगता येईल? हा, मी कोणाला देतो काय करतो तसं नाही आपल्याला बोलतोय. जे वेळेस मतदान करेल आपण कोणाला करू तेच आपल्याला सांगता येईल ना. आज मी सांगन हां द्यायचं आहे बा पवार साहेबाला, आणि मी तिकडं दुसरीकडे देतो, काय कळत नाही ना. मतदान आहे ते.
जे आता आमदार आहेत,
केव्हा कुठं देते, कुठं काय करतील हे पब्लिकचा भरोसा नाही.
जे आता
त्याकडे हवा तर दोघं आहे.
तुझं मतदान कोणाला?
मग नितीन पवार. नितीन पवार.
का बरं?
काही कामं चांगले केले.
नितीन पवार थोडे जास्त आहे कळवण तालुक्यात.
जास्त आहे. मग काय वाटतं तुम्हाला यावर्षी कोण निवडणार आहे तुमच्या चर्चेनुसार किंवा अभ्यासानुसार?
सांगता येणार नाही ते जनमत आहे, काय करेल जनमतेचा भरोसा नाही.
तुमचं मत कोणाला राहील मग यावर्षी?
आमचं मत आम्ही सांगू नाही शकत नाही.
विकासावर काय सांगणार आपण?